भाविक वारकरी मंडळाच्या वतीने नऊ मार्च रोजी सांगोला येथे राज्यस्तरीय वारकरी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे.
भाविक वारकरी मंडळ यांच्या माध्यमातून हबप माधव महाराज नामदास पंढरपूर यांच्या अध्यक्षतेखाली व सुधाकर इंगळे महाराज राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनानं अहिल्यादेवी होळकर भवन सांगोला इथं राज्यस्तरीय वारकरी संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. दिनांक नऊ मार्च रोजी सकाळी साडेनऊ वाजता ग्रंथदिंडी तर दहा वाजता संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. दुपारी दोन वाजता वारकरी मंडळ पदाधिकारी यांची परिचय भेट होऊन चार वाजता समारोप होईल. संमेलनात विविध महाराजांचे मार्गदर्शनपर विचार ऐकण्यास मिळणार आहेत.
वारकरी भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून येणाऱ्या नऊ मार्चला सांगोला शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृती भवन, अंबिका माता मंदिर, तहसीलदार कार्यालयाच्या तहसील कार्यालयाच्या समोर या स्मृती भवनामध्ये हे संमेलन आयोजित केलेलं आहे. राज्यस्तरीय वारकरी संमेलन आहे. या संघटनेचं हे पहिलंच संमेलन आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातील वारकरी मंडळाचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या संमेलनाचे अध्यक्ष भक्त शिरोमणी नामदेव महाराजांचे सोळावे वंशज हरिभक्तीपरायण माधव महाराज नामदास पंढरपूर यांच्या अध्यक्षतेखाली हे संमेलन संपन्न होणार आहे.
तरी सर्व वारकरी भाविकांनी उपस्थित राहावं असं आवाहन सतीश सावंत यांनी केलं आहे. या पत्रकार परिषदेस बळीराम जांभळे, ज्ञानेश्वर माऊली भगरे, महादेव दिवसे हे उपस्थित होते.